आज आपण मटकीचं सूप करणार आहोत. त्याच्यासाठी मी कढईत तेल टाकून घेत आहे. थोडीशी मोहरी, मोहरी चांगली तडतडली की याच्यात जिरे टाकून घेऊयात. कांदा टाकून घेऊयात. बारीक गॅसवरती कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. आपल्या घरात असं कोण आजारी वगैरे असेल ना तर कडधान्यांचं सूपसुद्धा दिलं ना की ते तोंडाला पण चव येते. आता आपल्याला मटकीची भाजी करायची, त्याच्यामुळे मी सूप पण काढणार आहे आणि मटकीची भाजी पण होईल. हे पहा, कांदा परतत आलाय. आता आपण कढीपत्ता टाकूयात. कढीपत्ता सुरुवातीला जर तेलात टाकलं ना की मग करपतो लगेच, म्हणून मी कांदा टाकून घेतला अगोदर, नंतर कढीपत्ता टाकला. कांदा पण परतलाय चांगला. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया थोडासा. तुम्ही फक्त जर मटकीचं सूप जर करणार असताना गाजर टाका त्याच्यात, एक चमचा मीठ आणि पाव टीस्पून हळद. हळद कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची, म्हणजे अशी शाडूक अशी त्याचा वास येत नाही. आता आपण मोडाची मटकी छान निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली ती त्याच्यात मी टाकून घेते. आता आता मटकी शिजायचं म्हणलं ना की वरतून गरम पाणी टाकायचं नाही, या अशा पद्धतीने मटकी शिजून घ्यायची. ताटात पाणी ठेवायचं, गॅस अजिबात मोठा करायचा नाही आणि मीडियम किंवा एकदम लो गॅसवरतीच पाणी पण गरम होईल. गरम पाणी झालं की मग मटकीमध्ये टाकून द्यायचं. हे पहा, पाणी पण चांगलं गरम झालेलं आहे आणि मटकी पण अशी वाफेवर अगोदर चांगली शिजती. आता ह्याच्यात आपण पाणी टाकून घेऊयात. तुम्ही कढईत किंवा पातेल्यात असं जर सूप काढलं ना तर मस्त असं घट्ट होतं पहा. आणि फक्त कुकरला शिट्टी लावून केलं की मग ते पातळ होतं असं. त्याच्यामुळं अशाच पद्धतीने पेशंटसाठी नक्की सूप बनवून पहा तुम्हीसुद्धा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.